पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रमाणपत्र द्या व या निर्णयाचे कायद्यात रूपांतर करा या मागणीसाठी सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती खालावली असून त्यांच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात चिंता व्यक्त केली जात आहे. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून राज्यभर बंद तसेच निदर्शने सुरू आहेत. आज अकोल्यातही सकल मराठा समाजाच्या वतीने अकोल्याचे तहसीलदार श्री मोरे यांना आज एक निवेदन देण्यात आले. तर उद्या अकोले तालुका बंदची हाकही यावेळी देण्यात आली असून संपूर्ण तालुका बंद ठेवण्याचे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. तर हा बंद शांततेत पार पाडावा असेही आवाहन यावेळी सकल मराठा समाजाच्या नेत्यांनी केले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते व अगस्ती पतसंस्थेचे chairman Ashokrao Deshmukh, advocate Vasant Mankar, doctor Sandeep Kadlak, Mahesh Navale, Datta Navale, Nitin Naikwadi, Pradeep Hase, प्राध्यापक BM Mahale, Manik Deshmukh, Madhavrao Titme, Bhaurao Amre, Balasaheb Bhangare, Sandeep Shenkar, Anil Deshmukh, Ganesh Kanwade आदी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सकल मराठा समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी निदर्शनेही करण्यात आली व जोरदार घोषणाबाजीही यावेळी करण्यात आली. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.